महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड यांच्यातर्फे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. खेडमध्ये मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांच्या नेतृत्वाखाली ही प्रचार फेरी काल खेड शहरवासियांच्या भेटीला गेली होती. यावेळी या प्रचार फेरीला उपस्थित असलेल्या वैभवजी खेडेकर यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी साथ देण्याचं आवाहन समस्त जनतेला केलंय. यावेळी या प्रचार फेरीला मनसेचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमचे शहराध्यक्ष सन्माननीय ऋषिकेश कानडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करत आहोत. सन्माननीय नरेंद्र मोदी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये सर्व धर्मांना, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यात त्यांनी क कसोशीने प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून सर्व धर्मामध्ये नरेंद्र मोदी यांचा चाहता वर्ग आहे, त्यांचा मतदार आहे आणि म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना पाठिंबा बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर खेड हा मनसेचा गड आहे आणि या गडामध्ये जास्तीचं मतदान महायुतीला या व्हावं यासाठी शहराध्यक्ष ऋषिकेशजी कानडे यांच्या माध्यमातून आम्ही घरोघरी जाऊन प्रचार करतो आहे. मनसेला मानणारा वर्ग, राजसाहेबांना मानणारा वर्ग या खेड शहरामध्ये सातत्याने गेली पंधरा वर्ष सत्ता देत आहे. त्यामुळे या सगळ्या मतदारांना मोदींच्या पारड्यामध्ये मतदान टाक टाकण्यासाठी आम्ही त्यांना सांगणार आहोत. निश्चित खेडची जनता सुज्ञ आहे, मग ती हिंदू असेल असेल मुस्लिम असेल किंवा अन्य धर्मीय असतील, या सगळ्यांना माहिती आहे की या देशाचा विकास कोण करणार आहे. त्यामुळे ही सर्व मंडळी नरेंद्र मोदी यांना मतदान करतील अशी मला आशा आहे.